की मी साडेतीन महिने अमेरिकेत होतो. ग्रँड रॅपिड्स या इलिनॉयच्या त्या ह्याच्यामध्ये शहरामध्ये छोट्या, तिथला लोकल पेपर मी घ्यायचो. तुम्हाला गंमत सांगतो, त्या लोकल पेपरमध्ये एक फक्त एक दिवस, साडेतीन महिन्यात एक दिवस बिल क्लिंटन याचं नाव वाचायला मिळालं. तो राष्ट्राध्यक्ष होता त्यांचा. पण त्या तीन साडेतीन महिन्यामध्ये मला वाटत नाही भारतातल्या कुठल्याही प्रादेशिक भाषेत देखील बिल क्लिंटनचं नाव आलेलं नसेल. पण तिथे का नव्हतं? तर ते असल्या गोष्टी बघतच नाहीत, अगदी पत्रकारसुद्धा. हे काय ते ठीक आहे, New York time, Washington post, आमच्याकडे कोल्हापूरचं एक छोटं वर्तमानपत्र असं सांगलीतलं असतं, ते पण बिल क्लिंटन बिल क्लिंटन कसा चुकला याच्यावर अग्रलेख लिहितात. तिकडे नव्हतं. आणि लक्षात ठेवा, बिल बिल क्लिंटनचं नाव होतं, त्याचंसुद्धा एक कारण होतं. कारण असं होतं की अमेरिकेच्या जे युन युनिव्हर्सिटी फेडरेशन आहे, विद्यापीठांचा महासंघ आहे, त्याच्या अध्यक्षाला बिल क्लिंटननी कळवलं होतं की मोठ्या प्रमाणावर परदेशी मुलं इथे येत आहेत, तरुण येत आहेत, इथे नोकऱ्या घेत आहेत, तर आपल्याकडे मुलं शिकतील आणि आपल्या नोकऱ्या आपल्याकडे राहतील यासाठी कोर्सेस तयार करा. तेव्हा त्यांनी असं सांगितलं की आहेत त्याच जागा भरण्यासाठी आम्हाला परदेशातील मुलं आयात करायला लागतात, असं त्या अध्यक्षाने बिल क्लिंटनला पत्र पाठवलं. तेवढ्यापुरतं त्या साडेतीन महिन्यात मला त्या ग्रँड रॅपिड्सच्या वर्तमानपत्रात बिल क्लिंटनचं नाव ऐकायला मिळालं. मला सांगा की का का आपल्याला एवढं असं वाटतं की बाकी जग, सगळं जग, मग तिथले पत्रकार बेअक्कल होते का? नाही. पण आपण जगातल्या कुठल्याही गोष्टीवर टीका करायला जन्माला आलोय, अशी जी एक मानसिकता घेऊन एक पत्रकारितेची नवी पिढी गेल्या पंचवीस तीस वर्षात तयार झाली, त्याचं नवल वाटतं मला मित्रांनो, नवल वाटतं की आता तो मालवणची घटना घडली किंवा बदलापूरची घटना घडली, त्याविषयी माहिती घ्या. मला, मी एकदम मागे जातो मित्रांनो, पन्नास वर्षापूर्वीची गोष्ट असेल, आशीर्वाद नावाचा एक सिनेमा आला होता. मी आज तुमचं कौतुक करतोय, मी संघवाला नाही आहे. तुम्हाला गंमत वाटेल, मी दलित पॅन्थरच्या पहिल्या तरुण संस्थापकांपैकी एक आहे, नामदेव ढसाळ बरोबर. मी डाव्या चळवळीतून आलेला आहे. पण जेव्हा मला हळूहळू लक्षात यायला लागलं की इथे फक्त पोपटपंची करायला लागेल, मी म्हटलं आपलं हे आपल्याला हे जमणार नाही, आपल्याला मेंदू आहे आणि त्याला गंज चढता कामा नये.
तर त्यामध्ये एक फार सुंदर म्हणजे त्यावेळेला एक होतं, जगात काही झालं, ये सरकार निकम्मी है वो सरकार बदलनी है घोषणा, हे आमच्या असायच्या त्यावेळेला. म्हणजे तिकडे व्हिएतनाममध्ये काय झालं की आम्ही इकडे बोंबलायला सुरुवात करायचो. कशाला? आमच्या पायाशी काय जळतंय बघा ना. मला एक सांगा की तर त्या सिनेमात आधी आज सांगतो तुम्हाला, त्या सिनेमात एक सुंदर तो अशोक कुमार काहीतरी गावात तो असतो, तिथून तो बायकोशी भांडण होतो आणि एकटाच निघून येतो, असा मुंबईसारख्या शहरात असतो आणि एकटाच अंगावर फक्त शाल आहे आणि एका बगीच्यात झोपलेला असतो. आणि त्याची लहान मुलगी असते, ती त्याला खूप आवडत असते वगैरे, अशी लाडकी मुलगी, आणि त्याला डुलकी लागलेली असते बाकावर त्या गार्डनमधल्या. आणि एक छोटीशी त्याच्याच मुलीच्या वयाची मुलगी येते, सारिका, मला वाटते तेव्हा बेबी सारिका म्हणून काम करायची. तर ती त्याला बघते, तर तो उठतो, तो तिच्याशी बोलायला लागते. ती म्हणते आज माझा वाढदिवस आहे, बघ मला माझ्या बाबांनी अशी सोन्याची चेन आणली. वर तो जवळ घेऊन तिच्याशी कौतुकाने ममतेने बोलतोय, पण बाल्कनीतल्या बापाला वाटतं की हा आपल्या पोरीची चेन पळवतोय, म्हणून तो उतरतो, खाली येतो आणि मारतो अशोक कुमारला. आता हे सगळं त्या गार्डनमध्ये चालू आहे आणि गार्डनच्या बाहेर तो एक जण बायोस्कोप वगैरे दाखवणारा माणूस आहे. तर तिथून तो बायोस्कोप बघतो, तो पण बघतो, चार लोक जमतात, बाजूने जाणारा असा एक पादचारी आहे. त्या सिनेमात तुम्हाला अजूनही बघितला तर दिसेल, तो पादचारी त्या बायोस्कोपवाल्याला विचारतो, क्या हुआ? नहीं नहीं, वो कुछ चेन चुरा रहा था, उसको मार रहे लोग. हां, असं म्हणतो आणि तो पादचारी आहे, ये सरकार नहीं चलेगी असं म्हणून निघून जातो. त्यापेक्षा आजची पत्रकारिता वेगळी आहे का मला सांगा. म्हणजे जगात काही घडलं सरकार जबाबदार आहे. तो उडाणटप्पू एक माणूस पादचारी दाखवला होता, आजचा अख्खा मीडिया तसा होऊन गेलाय. म्हणजे कशाची साल कशाला रोज सकाळी नऊ वाजता आपल्याकडे भोंगा असतो मित्रांनो, काय बोलतोय काय नाही, अरे विचार तरी कराल की नाही. मला आम्ही पण तरुण होतो, पत्रकार होतो, आम्ही जेव्हा आमच्यावर संस्कार झाले पत्रकारितेचे तेव्हा तो बोललेला बोलला, पण आपण कुठल्या भाषेत लोकांसमोर जाऊ द्यायचं ह्याचं भान होतं आम्हाला, ह्याचं भान होतं. आज ते राहिले का सांगा मला? आपण लोकांपर्यंत काय घेऊन जातोय? म्हणजे अमुक तमुक काय ते निषेधार्ह आहे, मान्य आहे मला, पण ते निषेधार्ह आहे तर तुम्ही दाखवताय का? बलात्कार असतील किंवा अत्याचार असतील, महिला अत्याचार, त्याच्यावर तुम्ही ज्या बातम्या दाखवता त्याची एक तुम्हाला त्यातली एक विकृती दिसते.
किती चवीने ते सांगितलं जातो. संताप येत नाही मला. नाना पाटेकरची आठवण येते. नाना पाटेकर एकदा फार सुंदर वाक्य नाना पाटेकर बोलला होता. मी आम्ही गप्पा मारत होतो आणि तो म्हणाला की भाऊ काय कुठे पोचलोय आपण. आमच्या बालपणी आम्ही मदर इंडिया नावाचा सिनेमा बघितला होता. त्यामध्ये तो व्हिलन सावकार दाखवलाय आणि तो त्या नायिका ती नरगीस होती, तिच्याकडे हावऱ्या नजरेने बघतो नसतो, काही करत नाही, जवळ जात नाही, काही नाही. तो एका हावऱ्या नजरेने त्या नायिकेकडे बघतो. ते बघून म्हणाला आपल्या डोक्यात झिणझिण्या यायच्या. आता इंटरव्हलपर्यंत दोन बलात्कार होऊन जातात, कोणाला काही वाटत नाही, कोणाला काही वाटत नाही. दोन मिनिटासाठी आम्ही we want justice वगैरे बोर्ड उभे घेऊन उभे राहतो. कॅमेरे बंद झाले की आमच्या हातातले फलक खाली येतात. समस्या ती आहे मित्रांनो. आता जो विषय आहे समाजकारण आणि राजकारण, कुठे समाजकारण संपतं कुठे राजकारण सुरू होतं ह्याचा पत्ता नाही आहे. मध्यंतरी नरेंद्र मोदी पंतप्रधान आपले, त्यांनी एक शब्द चांगला वापरला होता, आंदोलनजीवी. आंदोलनजीवी हे आंदोलनावर जगणारी माणसं तयार झालीत आणि आंदोलनं ही कॅमेऱ्यापुरती बंदिस्त झाली. तुम्ही बारकाईने बघा, तुम्ही टी व्हीवर बघता आणि त्या जागी जाऊन बघा, तुम्हाला कळेल कॅमेरा समोर आला की ज्या घोषणा असतात पण बाकीचे सगळे बारगळलेले असतात. अशी आंदोलनं नव्हती, आम्ही पण आंदोलनातून आलो आहे. आणि केवढं मोठं शब्द इतके गुळगुळीत करून टाकलेले आहेत. मी दोन वर्षापूर्वी त्या जयपूरला त्या हिंदी लोकांचं एक हे होतं, तिथे गेलो होतो, मुद्दाम बोलवलं होतं मला. तर तिथे काय बदलला देश, कसा बदलला, कुठे येऊन ट पोहोचलोय आपण. तुम्ही त्यांना एक मुद्दाम आठवण सांगितली. एक्क्याण्णव सालची गोष्ट आहे मित्रांनो. इथून जवळ उल्हासनगरला रिंकू पाटील नावाच्या एका मुलीवर परीक्षा केंद्रामध्ये रॉकेल ओतून त्याला पेटवण्यात आली. एकतर्फी प्रेमाचं प्रकरण होतं. दीड महिना मित्रांनो त्याची हेडलाईन चालली होती. आजच्यासारखी चॅनेल नव्हती, वर्तमानपत्र होती, सांज वर्तमानपत्र होती. एक ते दीड महिना त्याची हेडलाईन चालू होती. आज अशा किती घटना येतात, कोणाला काय वाटतं का? परवा राज ठाकरेंनी फार सुंदर एक भूमिका मांडली की दोन हजार वीसमध्ये लॉकडाऊन चालू होता आणि बलात्कार किती झाले.
दर तासाला एक या हिशोबाने जर बलात्कार होत असेल तर एक तासाने ब्रेकिंग न्यूज का नाही झाली, असा राजने त्या पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांना प्रश्न विचारला. इथे कळतं की पत्रकारिता केव्हा संपली आहे. आणि राजने हा प्रश्न विचारला तिथे की आता काय निवडणुका आल्या म्हणून तुम्ही ब्रेकिंग न्यूज करताय. दोन हजार वीसमध्ये साडेचार हजार, दोन हजार एकवीसमध्ये साडेपाच हजार आणि दोन हजार बावीसमध्ये सात हजार बलात्कार झाले, तेव्हा कोणी ब्रेकिंग न्यूज केली नाही. मित्रांनो, मी यूट्यूबर म्हणून घ्यायला आवडतं मला, पत्रकार म्हणून घ्या, वकील, न्यायमूर्ती, निवृत्त अधिकारी, प्रशासकीय, निवृत्त लष्करी अधिकारी, बुद्धिजीवी, प्राध्यापक, लेखक, साहित्यिक, नाटककार मिळून राजकारण्यांना गुन्हेगार ठरवण्यासाठी मोठ्या मोठ्या आवेशात बोलत असतात आणि पत्रकार त्यांना प्रसिद्धी देत असतात. पण पत्रकारांच्या आविष्कार स्वातंत्र्यावर अंकुश ठेवणारा कोण आहे? तो नको का? हा प्रश्न महाराष्ट्र टाइम्समध्येच विचारला गेला होता. पण मग तेच केतकर असताना तो निपाणीकर, त्याच्यावर झाकपाक का केली जाते? कारण त्याची बातमी मटामध्ये आली नाही, पण चौकट आली. निपाणीकर आमचा स्ट्रिंजर आहे, रेग्युलर पत्रकार नाही. मग श्रीकांत टोळ पण स्ट्रिंजर होता. इथे कळतं की आमचा तो बाब्या, म्हणजे आपल्याला पाहिजे तेव्हा ती बाजू घ्यायची, नको तेव्हा ही बाजू घ्यायची. असं जेव्हा होतं तेव्हा पत्रकारिता संपते मित्रांनो. तेव्हा कोणीही आज निष्पक्षतेचा दावा करू नये, अजिबात करू नये. जे लोक हाथरसला धावत होते, जे लोक रोज उठून मणिपूरची चर्चा करत होते, ते कोलकात्याची चर्चा करत नाहीत. हे अर्थात मला माझं नुकसान का वाटतं, मी पण पत्रकारितेतून आलेलो आहे. कारण मग कसं होतं, हा पण त्यातलाच असं वाटायला लागतं. पण मित्रांनो, त्या भ्रष्ट पोलिसांमध्ये सुद्धा एक तुकाराम ओंबळे निघतो हे विसरू नका. फरक तिथे पडतो मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट की आम्हाला संरक्षण पाहिजे. मी विरोधक आहे पत्रकारांच्या संरक्षणाचा. तुम्हाला कोणी मारत असेल तर तो प्रोफेशनल हजार्ड आहे. किराणावाल्याला मारतात, कंडक्टरला मारतात, डॉक्टरला मारतात, इंजिनियरला जो लोक मारत असतील तर पत्रकारांना का मारायचं नाही हो? म्हणजे जे निर्भय बनू आणि लढवय्ये असतात तेच सगळ्यात जास्त भित्रे असतात, संरक्षण द्या म्हणतात. अजब आहे.
समाजकारण तिथून विस्कटत जातं मित्रांनो. तुमच्याकडे येणाऱ्या माहितीत भेसळ असली की आपोआपच पुढच्या सगळ्या गोष्टी भेसळीच्या होत जातात. आज मालवणवरून कल्लोळ माजवणारे आहेत, ते विसरले की त्यांचंच सरकार असताना जे सी बी लावून अमरावतीत पुतळा उचलला गेला होता. तेव्हा महाराजांचा सन्मान केला होता तुम्ही. कायदेशीर बेकायदेशीर बाजूला ठेवा, ते लोकांना विश्वासात घेऊनही करता आलं असतं, पण जे सी बी लावून पुचला पुतळा उचलला गेला होता. का तो तो काय राणा कोण आहे, त्यांनी तो लावला, तो विचारलं नाही, परवानगी नव्हती वगैरे वगैरे वगैरे. मग ते म्हणायचं टेक्निकल आहे. मग हे पण नैसर्गिक आहे ना. आणि याच्यावरून जेव्हा बातम्या रंगवल्या जातात तेव्हा एक गोष्ट लक्षात येते की ही पत्रकारिता नाही, हा अजेंडा आहे, हा अजेंडा आहे. आणि हे करणारा एक वर्ग असतो. ज्यावेळेला शहाण्णव साली शिवसेना भाजप युतीचं सरकार होतं तेव्हा मेपू रेगे नावाचे मोठे विचारवंत, त्यांनी नवभारत नावाच्या द्वैमासिकामध्ये एक अभ्यासपूर्ण लेख लिहिला होता की ठाकरे अशी भाषा का बोलतात, बाळासाहेबांवर लिहिलं होतं. पण गंमत अशी की तो लेख छापून देखील त्यातलं आपल्याला सोयीचं आहे तेवढं वाप दाखवायचं, बाकीचं टाळायचं. त्याच्यात फार सुंदर मेपू रेगेंनी वर्णन केलेलं आहे की समाजामध्ये जेव्हा एखादा अभिजन वर्ग असतो, अभिजन म्हणजे बुद्धिजीवी वगैरे ते असतात ते, समाजात जेव्हा एखादा अभिजन वर्ग असतो तेव्हा तो त्याच्या परिघातल्या लोकांशी अतिरेकी सभ्यतेने वागतो. म्हणजे राहुल गांधी चुकले तरी सांभाळून घ्यायचं. मोदींनी डोक्यावर केस नसताना केसाला हात लावा, झोडा मोदीला. दोन हजार दोन पासून मोदींना टार्गेट केलं जातंय. त्याच पत्रकारांना राहुल गांधींच्या चुका दिसत नाहीत, राहुल गांधींच्या चुका दिसत नाहीत. लागोपाठ तिसऱ्यांदा शंभरच्या खाली राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली काँग्रेस आली तरी राहुल गांधींचा मोठा नैतिक विजय असतो. पण तिसऱ्यांदा लागोपाठ पंतप्रधान झालेले मोदी मात्र पराभूत झालेले असतात. या देशातल्या अभिजन वर्गाविषयी मी बोलतोय. आणि मेपू रेगे तेच सांगतात, ज्या वेळेला एखाद्या समाजात अभिजन वर्ग असतो तो आपल्या परिघातल्या लोकांशी अतिरेकी सभ्यतेने वागतो. आणि याची उलटी बाजू अशी की त्या परिघाबाहेरच्या लोकांशी हा अभिजन वर्ग अतिरेकी असभ्य वागतो. कळलं मोदींना का शिव्या घातल्या जातात? मोदींच्या चुका नसलेल्याही चुका म्हणून का दाखवल्या जातात?
कारण त्या चुका दाखवल्या तर मी अभिजन होतो. बुद्धिजीवी होण्याची सोपी व्याख्या आहे. मोदी चुकीचा ठरवा, संघ चुकीचा ठरवा, झालात अभिजन. सेक्युलरिझमचं जानवं गळ्यात अडकवलं की मी सगळ्यात मोठा काय तो वेदशास्त्र वगैरे संपन्न होऊन जातो. इथे पत्रकारितेची घसरण झाली आणि आपोआप समाजकारणाची घसरण झाली. मी तो लेख मुद्दाम तुम्हाला का सांगितला, तो नंतर अगत्याने महाराष्ट्र टाइम्सने पण छापला होता आणि निखिल वगळेने महानगरमध्ये पण छापला होता. पण त्यातला जो काय म्हणतात तो गाभा आहे, आशय आहे, तो किती लोकांनी अंमलात आणला, विसरून गेलेत सगळे. आणि त्याच्या पुढचाही त्या लेखातला तो भाग फार महत्त्वाचा आहे की संस्कृती कोण निर्माण करतं, संस्कृती कोण निर्माण करतं ते पण मेपू रेग्यांनी त्यात सांगितलेलं होतं की काळानुसार असभ्य मानलेल्या अनेक गोष्टी सभ्य म्हणून स्वीकारल्या जातात. म्हणजे आधी तुम्ही ज्याला नालायक म्हणणार त्यालाच नंतर लायकी लावायची आणि ते स्वीकारायचं. हे अत्यंत मेपू रेगेंची भाषा क्लिष्ट होती, पण मी सोपं करून तुम्हाला सांगायचं म्हणजे एक लक्षात ठेवा मित्रांनो, कितीही मोठे भाषाशास्त्रज्ञ मोठे असले, नामवंत असले, भाषा विशारद असले तरी ते भाषा निर्माण करत नाहीत, ते भाषेचं व्याकरण तयार करतात. भाषा तुम्ही आम्ही तयार करतो, तुम्ही आम्ही तयार करतो. हे आणखीन सोपं करायचं तर कसं होईल, एक गावात एक दगड ठेवलेला असतो कुठे वडाखाली पिंपळाखाली, त्याला शेंदूर फासतात, त्याचं पूजन सुरू होतं, लोक डोकं टेकायला लागतात, झालं सुरू. मग एक दिवस तिथे जमणारी गर्दी बघून एक जण येऊन बसतो आणि म्हणतो दोन फूट लांबून नमस्कार करायचा, नारळ इथे ठेवायचा. तो पुजारी बनतो आणि आपण ज्याला देव बनवलाय त्याचा तो कारभारी येऊन बसतो. यापेक्षा अभिजन वर्ग वेगळा नसतो. मोदींना तुम्ही आम्ही मोदी बनवलं मतदारांनी, आणि मोदींना लोक मतं देणार नाहीत असं सांगणारे जे होते ते नंतरच्या काळात म्हणायला लागले तुम्हाला यासाठी पंतप्रधान केलेलं नाही. अरे तू होणारच नाही म्हणत होतास ना, लोकांनी त्याला पंतप्रधान केलंय, तू नाही केला. ये चायवाला कभी प्रधानमंत्री हो नहीं हो सकता, नहीं हो सकता, नहीं हो सकता असं म्हटलं होतं ना, तरी तो झाला. आणि तो झाल्यावर मणिशंकर अय्यरचे चाहते सांगतात की अहो तुम्हाला यासाठी मतं दिलेली नाहीत. कळलं तुम्हाला मी काय सांगितलं ते अभिजन वर्ग? आणि तेव्हा एक मोठी गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, मी फार बोलतोय काय असं म्हणून, एक मोठी गोष्ट असते मित्रांनो की ऐकावं सगळ्यांचं, तर म्हणतात ऐकावे जनाचे करावे मनाचे. गंमत अशी असते मित्रांनो की आपलं मत बनवण्याचा प्रयत्न केला जात असतो, मार्केटिंग केलं. आता पत्रकारिताही मार्केटिंग झालेलं आहे आणि हळूहळू कर.